प्रत्येक महिन्याला शिवरात्र येते आणि ही वर्षातली सर्वात मोठी शिवरात्र म्हणजेच आता 26 फेब्रुवारीला येणारी शिवरात्र. 26 फेब्रुवारीला चतुर्दशी तिथीचा शुभारंभ सकाळी 11 वाजून 8 वाजता होणार असून 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजून 45 वाजता ही तिथी संपणार आहे. शास्त्र सांगतं, महाशिवरात्रीच्या दिवशी रात्रीचे 4 प्रहर महादेवाची पूजा करावी. तर 8 प्रहराचा एक दिवस असतो. सूर्याचा पहिला किरण जेव्हा पृथ्वीवर पडतो तेव्हा दिवसाचा पहिला प्रहर चालू होतो. महाशिवरात्रीच्या दिवशी निशितकाल पूजेला खास महत्त्व आहे. तर बघूया चारही प्रहरांमध्ये शिवाची पूजा करण्याची पद्धत. पहाटे स्नान करून शिवमंदिरात किंवा घरी महाशिवरात्री निमित्त महादेवाची विधीनुसार पूजा करावी. पूजेमध्ये चंदन, मोळी, सुपारी, पंचामृत वापरावे. फळ, फुले, नारळ, मनुका, गाजर इत्यादी अर्पण करून भगवान शंकराची पूजा करावी आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप जास्तीत जास्त वेळा करावा आणि शिवमूर्तीचे स्मरण करावे. महाशिवरात्री व्रताचे चारही टप्पे पूर्ण करावेत. पहिल्या टप्प्यात दूध, दुसऱ्या टप्प्यात दही, तिसऱ्या टप्प्यात तूप आणि चौथ्या टप्प्यात मध अर्पण करून चारही टप्पे पूर्ण करावेत. शिवरात्रीचा उपवास करताना दिवसा फक्त फळांचे सेवन करा आणि रात्री उपवास करावा. शिवरात्रीच्या पूजेसाठी लागणारे साहित्य: गाईचे कच्चे दूध, दही, शुद्ध देशी तूप, मध, गंगाजल, पवित्र पाणी, पंचरस, अत्तर, रौली, जनेऊ, पंचमिष्टान्न, बेलपत्र, धतुरा, भांग, बोर, आम्रमंजरी, जवस, फूल, पंचफळ, रत्न, सोने, चांदी, दक्षिणा, पूजेची भांडी, कुशाचे आसन, मंदर फूल, उसाचा रस, कापूर, धूप, दीप, दिवा, कापूस, मलईगिरी चंदन इत्यादी. माघ कृष्ण त्रयोदशीला एकभुक्त राहावे. चतुर्दशीच्या दिवशी सकाळी काताचा संकल्प करावा. सायंकाळी शास्त्रोक्त स्नान करावे. भस्म व रुद्राक्ष धारण करावे. प्रदोषकाळी शिवाच्या देवळात जावे. शिवाचे ध्यान करावे. मग षोडशोपचारे पूजा करावी. भवभवानी प्रित्यर्थ तर्पण करावे. शिवाला 108 कमळे किंवा बेलाची पाने शक्य असल्यास अर्पण करावी. मग पुष्पांजली अर्पण करून अर्घ द्यावे. पूजा समर्पण, स्तोत्रपाठ व मूलमंत्राचा जप झाल्यावर शिवाच्या मस्तकावरील एक फूल काढून ते स्वतःच्या मस्तकावर ठेवावे. क्षमायाचना करावी. चतुर्दशीला रात्रीच्या 4 प्रहरी 4 पूजा कराव्यात. त्यांना यामपूजा म्हणतात. प्रत्येक यामपूजेत देवाला अभ्यंग स्नान घालावे, अनुलेपन करावे, धोत्रा, आंबा व बेलपत्री यांची पत्री वाहावी. तांदुळाच्या पिठाचे 26 दिवे करून त्यांनी देवाला ओवाळावे. पूजेच्या शेवटी 108 दिवे दान द्यावे. प्रत्येक पूजेतील मंत्र वेगवेगळे असतात, त्यांनी अर्घ द्यावे. नृत्य, गीत, कथाश्रवण इत्यादी गोष्टींनी जागरण करावे. पहाटे स्नान करून पुनश्च शिवपूजा करावी. पारण्याला ब्राह्मण भोजन घालावे. पारणे चतुर्दशी संपण्यापूर्वीच करणे योग्य असते. महाराष्ट्रातील जवळजवळ प्रत्येक गावातील शंकराच्या मंदिरात महाशिवरात्रोत्सव मोठ्या आनंदाने साजरा होतो.
पाच ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी विशेष उत्सवासाठी लाखो भाविक जमतात. तर बघूयात चारही प्रहरांमध्ये शिवाची पूजा करण्याची पद्धत. पहिल्या प्रहरात पाच कर्मांसह शिवाची पूजा करा. प्रत्येक द्रव मंत्रासह शिवाला अर्पण करा. कमळाच्या 100 पाकळ्या आणि कण्हेरची फुले अर्पण करा. व्यंजन आणि नैवेद्य अर्पण करा. अर्घ्य द्या. बिल्वाची पाने आणि नारळ अर्पण करा. त्यानंतर भगवान शंकराला जल अर्पण करा. त्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप अवश्य करा. दुसरा प्रहर सुरू झाल्यावर दुसऱ्यांदा शिवाची पूजा करा. दुसऱ्या टप्प्यात खिरीचा नैवेद्य दाखवावा. दुसऱ्या टप्प्यात पहिल्या टप्प्याप्रमाणे दुप्पट मंत्राचा जप करावा. तिसऱ्या प्रहरामध्ये पूजा अर्पण करा आणि जवाऐवजी गहू वापरा. डाळिंबाच्या फळाने अर्घ्य अर्पण करा. आकड्याची फुले अर्पण करा आणि कापुराने आरती करा. तर तिसऱ्या प्रहारात दुसऱ्या प्रहरापेक्षा दुप्पट मंत्राचा जप करावा. चौथ्या प्रहारात उडीद, मूग, सप्तधान्य, शंखपुष्प आणि बिल्वाच्या पानांची पूजा करावी. विविध प्रकारचा नैवेद्य किंवा उडदाचे गोळे द्यावेत. केळीचे फळ किंवा विविध फळांसह अर्घ्य अर्पण करावे. चौथ्या प्रहारात तिसऱ्या प्रहारापेक्षा दुप्पट मंत्राचा जप करावा. त्यानंतर सकाळपर्यंत भजन कीर्तन करावे. सकाळी पुन्हा आंघोळ करा. स्वच्छ वस्त्रे परिधान करून शिवाची पूजा करा आणि आपल्या क्षमतेनुसार ब्राह्मणांना दान करा.